कासचं लफडं परस्पर दडलं, एक जण जखमी, साताऱ्यात खमंग चर्चा. पोलिसांमध्ये अद्यापही तक्रार दाखल नाही. सातारा शहराच्या पश्चिमेकडील जागतिक वारसास्थळ असलेल्या कास पुष्प पठारावर लफड्याच्या कारणावरून एकास सहा जणांनी बेदम मारहाण केल्याचा प्रकार सोमवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घडला. जखमी झालेल्या युवकाला सातारा शहरातील प्रतिष्ठित हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केला आहे. दरम्यान या घटनेची नोंद पोलीस दप्तरी दोन्ही बाजूकडून काल रात्री उशिरापर्यंत झाली नव्हती. जखमी झालेल्या युवकाचे नातेवाईक हॉस्पिटल बाहेर दिवसभर तळ ठोकून होते. या प्रकरणाची सातारा शहरात खमंग चर्चा सुरू होती. जागतिक वारसास्थळ असलेले कास पुष्प पठार अलीकडं प्रेम प्रकरण आणि गैरकृत्याच्या घटनांमुळे चर्चेला येत आहे. अंधारी येथील मृतदेह प्रकरण चांगलंच गाजलं. त्या अगोदर डिसेंबर महिन्यात हॉटेलमध्ये रंगलेली डान्स पार्टी जगजाहीर झाली. असं असतानाच प्रेमाच्या महिन्यात अगदी व्हॅलेंटाईन डेच्या चार दिवस अगोदरच कास पठारावर लफड्यातून हाणामारी झाली आहे. तीही एका महिलेसोबत युवक आढळून आला म्हणून सहा जणांनी मारहाण केली आहे. सातारा शहरातील एका भागात राहणाऱ्या युवकाचे आणि एका महिलेबरोबर ओळख झाली. याच महिलेसोबत आर्थिक व्यवहारही झाले. त्यातूनच पैसे परत करण्यासाठी सतत चर्चा तगादा सुरू झाला. मात्र तो युवक आणि ती महिला सोमवारी रात्री कास परिसरात एकमेकांना वेगळ्या अर्थानं भेटण्यासाठी गेले. तिथं हे दोघं गेल्याची माहिती त्या महिलेच्या जवळच्यांना समजताच तेही तिथं पोहोचले. त्यांनी त्या दोघांना बघताच आधी शाब्दिक वाद सुरू झाला. नंतर त्या सहा जणांनी त्याला मारहाण केली आणि संबंधित महिलेसह सात जण तिथून निघून आले. त्या जखमी झालेल्या युवकानं फोनवरून कुटुंबातील इतरांना माहिती दिली. त्यांनी त्याला जखमी अवस्थेत सातारा इथं उपचारासाठी आणलं असून एका रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान दिवसभर त्या जखमी युवकाचे नातेवाईक हॉस्पिटल बाहेर उभे होते. तर दोन्ही बाजूकडून पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झालेला नाही.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.